नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या गुरुवारच्या व्रताची पूजाविधी. पूजा करण्यापूर्वी आपण ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत त्या ठिकाणी स्वच्छता करून घ्यावी, तिथे रांगोळी काढावी किंवा स्वस्तिक काढावं, स्वस्तिकावर चौरंग ठेवावा, चौरंगाच्या चारही बाजूला आंब्याच्या डहाळी बांधाव्यात किंवा मग केळीचे खांब असतील तर ते बांधले तरी चालतील. त्यानंतर चौरंगावर एक लाल कपडा घालावा, त्यावर तांदूळ किंवा गव्हाने चक्राकार करावे, त्यावर हळदी कुंकू व्हावे किंवा मग हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढावं आणि जो कलश आपण त्यावर ठेवणार आहोत त्यामध्ये पाणी भरून घ्यावं. त्या कलशामध्ये दुर्वा, सुपारी, हळदी कुंकू, अक्षद, एक कॉईन टाकावा. त्यानंतर त्याला बाहेरून, कलशाला बाहेरून हळदी कुंकवाची बोटं काढावी. कलशामध्ये 5 विड्याची पानं किंवा मग आंब्याची पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा मधोमध, त्यानंतर फूल ठेवावं, नारळावर हळदी कुंकू लावून घ्यावं. त्यानंतर तो तयार झालेला कलश चक्राकारावर ठेवावा. समोर श्रीलक्ष्मी यंत्र किंवा स्त्रीयंत्र ठेवावे. देवीसमोर दिवा लावावा. त्यानंतर हळद कुंकू, अक्षत, गुलाल, दूध, फुलं, पाणी सगळं वाहून लक्ष्मीची षोडोपचारे पूजा करावी. त्यानंतर फळं, मिठाई, दुधाचा नैवेद्य दाखवावा. देवीला कमळाचे फूल असल्यास ते अर्पित करावे आणि त्यानंतर कुटुंबासोबत आरती करावी. आरती झाल्यानंतर श्री लक्ष्मी नमनाष्टक वाचावे आणि हे सगळं झाल्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या कहाणीची ते पुस्तक मिळतं किंवा व्रतकथा ऐकावी किंवा वाचावी. त्यानंतर ती कहाणी वाचून झाल्यानंतर मनातील इच्छा प्रकट करून देवीला मनोभावे प्रार्थना करावी. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावा. गाईसाठी एक पान वेगळं काढावं. नंतर कुटुंबासह आनंदाने भोजन करावं. दुसऱ्या दिवशी कलशामधील पाणी घरात शिंपडावे आणि नंतर पाणी नदी किंवा तलावात वाहून द्यावे किंवा मग तुळशीला किंवा झाडाला घालावे. आणि कलशामधील जे पाने असतात ती पाने घरातील चारही बाजूला ठेवून द्यावे आणि नंतर निर्माल्यात टाकावे. शेवटच्या गुरुवारी 5 कुमारी किंवा 5 सवाष्णींना बोलवून हळद कुंकू, फळ, दक्षिणा आणि महालक्ष्मी व्रतकथा पुस्तक देऊन त्यांचा सत्कार करावा व आपले महालक्ष्मी व्रत संपन्न करावे.